वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना तुम्ही पाठिंबा दर्शवलाय का?
असं कोण म्हणलंय?
हे चर्चा होता म्हणून विचार.
नाही नाही, हे बघा, मी काही केलं तरी परिपक्व थोडा का होईना राजकारणी आहेच, मोडतोय मी, शिकतोय त्यांच्याकडून, मला शिकवलंय सरकारनं, शिकवलंय. परिपक्व राजकारणी म्हणजे काय आणि डाव म्हणजे काय त्यांनीच मला शिकवलंय. नसता मला याच्यातलं काय कळत नव्हतं. चर्चा झाली हे खरंय, राजकारणावरती झाली, उमेदवार आपण कसे दिले पाहिजेत काय म्हणलं मी साहेब आता
कार्यक्रमांना ते हजेरी लावत आहे. आज देखील ते अशाच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरच्या अंतरवाली खांडरी या गावामध्ये एका लग्न समारंभात आलेले आहेत. काय सांगाल पाटील साहेब, तुमचे दौरे सातत्याने सुरू आहेत.
समाजाशी चर्चा करणं आवश्यक आहे, कारण विषय आरक्षणाचा आहे आणि सरकारनं न दिल्यामुळं पुढची भूमिका काय हे समाजाशी चर्चा करणं खूप आवश्यक. भावनेच्या आहारी जाऊन कुठला निर्णय घेणं चांगलं नाही. आंदोलन हा विषय वेगळा आहे, सामाजिक क्षेत्रातलं आंदोलन हे वेगळं आणि राजकारणाचा विषय वेगळा आहे. जर राजकीय पटलावर आपल्याला भविष्य आजमावायचं असेल तर सगळ्यांशी विचार विनिमय करणं आवश्यक आहे. म्हणून त्या दिवशी 24 तारखेच्या बैठकीत मी मराठा समाजाला सांगताना सांगितलेलं आहे की जरी इथं 3-3.5 लाख लोक होते बैठकीला, तरी पण आपली एक महत्वाची भूमिका आहे आपली, की आपले मायबाप गावात आपल्याला त्यांना विचारावं लागणारे दोन विषय फक्त विचारायचे सांगितले मी त्यांना. निवडणूक आपण लढवायची का, राजकारणात जायचंय का, आणि एक उमेदवार अपक्ष म्हणून द्यायचा.
अच्छा, तुम्ही अहवाल समाजाला मागवलेला आहे. राज्यातल्या 36 जिल्हे आहेत, त्यामधल्या कुठल्याही अशा एका जिल्ह्याचा किंवा किती जिल्ह्यांचा तुम्हाला अहवाल आतापर्यंत प्राप्त झाला आहे?
नाही, 30 तारखेला बोलवलेलं आहे सगळ्यांना. त्यामुळं एवढा मोठा जिल्हा असतो आणि महाराष्ट्रभरातून हे म्हणणं समाजाचं घ्यायचं, त्यामुळे त्यांना वेळ लागणार आहे. त्यामुळे समाज गावागावात बैठका घेतोय समाजाच्या, फक्त मराठा समाजाच्या, त्यांना विचारतोय काय करायचंय. समाजानं तर निर्णय घेतलाय एक उमेदवार द्यायचा आहे म्हणून, म्हणजे बैठकीतल्या, आणि राजकारणात जायचं म्हणून, परंतु मायबापांना विचारायला राहिले, गावागावातला करोडो मराठा समाज आहे, असं भावनेच्या आरी जाऊन काही निर्णय घेणं किंवा माझा निर्णय समाजावर लादणं हे योग्य नाही. म्हणून त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. काय निरोप येतोय त्याच्यानंतर 30 तारखेच्या नंतर दिशा ठरणार आहे राजकारणात जायचंय की नाही, उमेदवार द्यायचे का नाही. आतापर्यंत कुठलाही उमेदवार दिलेला नाही.
उमेदवार देणार आहात किंवा नाही ते इथपर्यंत तुम्ही अजून पोहोचलेला नाहीयेत.
नाही नाही, असं कसं होईल? समाजाला मायबाप मानायचं आणि परस्पर इकडे काही गोष्टी ठरवायच्या माझ्या कोणी शक्य नाही.
दुसरा विषय असा आहे, काल प्रकाश आंबेडकर तुम्हाला रात्री येऊन भेटून गेले, त्यामध्ये काय नेमकी सविस्तर काय चर्चा काय झाली, राजकारणावर झाली?
ते भेटायला आले होते मला सदिच्छा भेट म्हणून, आणि त्याच्यावरतीही झाली, राजकारणावरतीही झाली की आपण एकत्र असलं पाहिजे. आम्ही साहेबांना क्लिअर सांगितलं, कारण मी आंबेडकर साहेबाला खोटं नाही बोलत, मानतोय म्हणल्याचं मानणाऱ्या माणसाला खोटं बोलायचं नसतं. म्हणलं आमचा साहेब 30 तारखेपर्यंत निरोप येणार आहे समाजाचा, तोपर्यंत मला कसलाच शब्द आज तुम्हाला देता येणार नाही, परंतु त्यांचा मी आदर करतो आणि करणार सुद्धा, पुढेही करणार कंपल्सरी. आता निर्णय यश येतोय का नो येतोय, हा येतोय का नाही येतोय, हे 30 तारखेला ठरणार आहे, त्याच्यानंतरच उमेदवार ठरणार आहे. मात्र त्याच्यानंतर काही होऊ शकतं तिच्यानंतर.
तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार असतील त्या उमेदवारांना तुम्ही पाठिंबा दर्शवलाय का?
असं कोण म्हणलंय?
हे चर्चा होता म्हणून विचार.
नाही नाही, हे बघा, मी काही केलं तरी परिपक्व थोडा का होईना राजकारणी आहेच. मोडतोय मी, शिकतोय त्यांच्याकडून, मला शिकवलंय सरकारनं, शिकवलंय. परिपक्व राजकारणी म्हणजे काय आणि डाव म्हणजे काय त्यांनीच मला शिकवलंय. नसता मला याच्यातलं काय कळत नव्हतं. चर्चा झाली हे खरंय, राजकारणावरती झाली, उमेदवार आपण कसे दिले पाहिजेत काय म्हणलं. मी साहेब आता 30 तारखेच्या आत मी नाही सांगू शकत, 30 तारखेच्या नंतर सांगणार. आणि याच्यावरती आमची सविस्तर चर्चा झाली. त्यामुळे कुठल्याच उमेदवाराला महाराष्ट्रातल्या आमच्याकडून 30च्या आत पाठिंबा दिलेला नाही किंवा देण्याचं कारण सुद्धा नाही. आणि उमेदवारही महाराष्ट्रात एकही डिक्लेअर केलेला नाही, करण्याचं कारण पण नाही.
म्हणजे पुढची जी जर असं ठरलं, समाजाने जर ठरवलं की उमेदवार द्यायचे आहेत, मग त्यानंतर तुम्ही प्रकाश आंबेडकर यांच्या सोबत चर्चा करून मग राज्यभरातले उमेदवार ठरवणार आहात का?
हो, खूप मोठे घडामोड होऊ शकते, खूप मोठे एकमेकाच्या समाज जे दुखलेले सरकारपासून ते एकत्र येऊ शकते. कारण सरकारने केलंच तसं. साधा आरक्षणाचा विषय होता, आम्हाला इकडे नेण्याची काही गरज बी नव्हती. साध्या साध्या बोर्डावर गुन्हे दाखल करायचे, पोरं रास्ता रोखवायला आले, बैठकाला आले म्हणून गुन्हे दाखल झाले, बैठकाला आले म्हणून कसल्या नोटिसा सोडताय 10-10 मिनिटालाच तुम्ही. आणि गृहमंत्र्याला शोभत नाही कसल्या बी पत्रकार परिषदा लावायला लावायचे, हे गृहमंत्र्याला शोभतं का? एक एवढा मोठा समाज त्याला अडचणीत आणायचं. मग ते बाकीचे समाजही सावध झाले की मराठा एवढा मोठा बलाढ्य असताना जर यांचे हे हाल करायला लागलेत, म्हणजे नोटीस आली, आता गुन्ह्याला कोण भेटतोय? गुन्ह्याला जर भेले असते, पण साहेबांनी हेही समजून घेणं खूप गरजेचं, जर गुन्ह्याला लोक भेले असते तर त्या दिवशी बैठकीला इतका समुदाय उसळलाच नसता. त्यांनी आणखीन तरी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मराठा समाजाचे लाट अंगावर घेणं ही साधी सोपी गोष्ट नाहीये. मराठा समाज एका बाजूला, तसाच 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 राज्यातलाही समाज पुराचे पुरा इतरही एकत्र झाला आता. मात्र 30 पर्यंत सगळ्यांना वाट बघावीच लागणार आहे, त्याला नावेलाज. पण मी आंबेडकर साहेबाला रात्री सांगितलं की तुमचं करिअर, भविष्य राजकीय आम्ही खराब नाही करू शकत, कारण आम्हाला 30 वेळ यायची आणि तुम्हाला जर तुमचे काय अजेंडे असतील कोणत्या तर त्याच्यात आमची आडकाठी नको. त्यामुळे 30ला मात्र निर्णय होईल आमचा. त्यावेळेस मात्र दलित बांधव, मुस्लिम बांधव, धनगर बांधव एकत्र येऊ शकतो, बारा बलुतेदार येऊ शकतो, ओबीसी बांधव येऊ शकतो. हे न बघणारं गणित होऊ शकतं.
जर समाजाने सांगितलं तर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित सोबत तुम्ही लढणार एवढं निश्चित, जर समाजाने ठरवलं तर.
असं का नाही होणार? त्यांचे पण आंबेडकर साहेबांची पण इच्छा आहे की त्यांना तेही वंचित आहेत, अडचणीत आहेत, आम्ही गरजवंत आहेत. दोघांचं दुखणं सारखंच आहे, मुस्लिम बांधवाचं दुखणं तेच आहे, बारा बलुतेदारांचं तेच. मी काय म्हणतो, मी पुढारी चॅनलच्या माध्यमातून सरळ सरळ समाजाला, का रे बाबा तुम्हाला देणारं बनायचं नाही, का बनायचं नाही तुम्हाला देणार? मुस्लिमांना वाटतं आरक्षण पाहिजे, देणार तुमचेच लोक यांना निवडून देता, मराठ्यांना आरक्षण पाहिजे, निवडून त्यांना देता. तुमच्यावर केशी कोण करतं? तेच. बरं, तुमच्यावर जर एखादा गुन्हा दाखल खोटा केला, तुम्हाला कोणाला सांगायला लागतं? तुमच्या नेत्याला. त्यांनी जर नाही केलं तर वाजलं तुमचं, आरक्षण नाही दिलं वाजलं. देणारे बना ना, तुमच्याला काहीच होणार नाही. तुम्ही देणारे बना, सगळ्या जाती धर्माचे देणारे बना, सरळ सरळ. आता बघा, तुम्हाला आणखीन पुढारी चॅनलच्या माध्यमातून दुसरं उदाहरण सांगतो. शेती बरोबर, तुमच्या कापसाला भाव आता आहे का? आता मरणाचा आहे. तुमच्यावर कापूस होता तवा नव्हता, तुरी होत्या तवा नव्हता, सोयाबीन होता तवा नव्हता, तुमच्यावर कांदा होता त्यावेळेस नव्हता, द्राक्ष होते त्यावेळेस भाव नव्हता. आता तुमच्याकडे सगळ्या वस्तू आहेत, भाव कमी झाले. अरे देणारे बना, कंता कशाला? शेतकऱ्यांना नाही वाटतं आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. मराठा, मुस्लिम, धनगर, बारा बलुतेदार, दलित बांधवांना वाटतं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे त्यांच्याकडून. अरे ते काय देणार आहेत कधी? आम्ही 7 महिने झालं बघितलंय. तुम्ही देणारे बना ना, तुम्ही जनता आहे, तुम्ही त्यांना तिथं बसवता.
मी सगळेजण देणारे बना, काय गरज नाही कोणाच्या पाय पडायची.
एकत्र प्रचार करणार प्रकाश आंबेडकरांसोबत?
आता जे जे जाती एकत्र आल्यात ते सगळेच करतील, पण आता हे जर तरला राजकारणात किंमत नाही बघा. हे काय असतं, सामाजिक आंदोलनाचं अंग वेगळं आहे आणि राजकीय अंग वेगळं आहे. इथं जर तरला किंमत नाही.
तुम्ही सर्व समाजाची वोट बांधून हे निवडणूक लढवणार जर समाजाने ठरवलं?
काही होऊ शकतं. आणखी नाही सरकारला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, आंदोलनात तुम्हाला हलक्यात घेतलं होतं, राजकारणात सुद्धा मला हलक्यात घेऊ नका तुम्ही.